नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संवेदनशील निसर्गप्रेमींचे दर्शन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिक दौऱ्यावर असताना निसर्गप्रेमी व संवेदनशील बाजू उघडकीस आली शुक्रवारी आयोजित लाडकी बहीण मेळाव्यासाठी आली असताना ओझर विमानतळाजवळील वनराईमध्ये त्यांनी एक अनोखा क्षण अनुभवला विमानतळाच्या कंपाऊंड जवळ असलेल्या डीपी बॉक्सवर एक मोठा मोर बसला होता या परिसरात मोर व अन्य वन्यजीवांचे वास्तव्य असल्याचे ज्ञात आहे सतत राजकीय शिंदे शिंदे लक्ष त्या मोराकडे गेले आणि त्यांच्यातील निसर्गप्रेमी माणूस झाला मुख्यमंत्री यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यातून मोराचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग केलं हा क्षण त्यांनी सुरक्षित अंतरावरून टिपला त्यांच्याबरोबर असलेले अधिकारी पदाधिकारी आणि सुरक्षा रक्षक देखील या दृश्याने प्रभावित झाले एकनाथ शिंदे यांच्या या कृतीने त्यांच्या व्यक्तिमत्वातील संवेदनशील आणि निसर्गप्रेमी बाजूचे दर्शन घडले वृत्त संकलन विभाग नाशिक